बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी, उटगीसह मोरबगी, कोणत्या बबलाद, लवंगा परिसरामध्ये अवकाळी पावसाने पुन्हा एकदा झोडपून काढले आहे. वादळी वारे आणि अवकाळी पावसामुळे परिसरातील अनेक घरांची, दुकानांची पत्रे उडून गेली. मोठमोठी वृक्षे उन्मळून पडली आहेत. विजेचे जे पोल होते ते सुद्धा उन्मळून पडले आहेत आणि यामुळे वीज पोल पडल्यामुळे या ठिकाणची वीज देखील या ठिकाणी खंडित झाल्याचे प्रकार पाहायला मिळाले. मंगळवारी आणि बुधवारी सलग 2 दिवस या परिसराला पावसाने झोडपून काढले. आज गुरुवारी सायंकाळी उटगी आणि उमदी परिसरात या ठिकाणी पाऊस झालेला आहे. उटगी परिसरामध्ये पावसाने पुन्हा एकदा झोडपून काढले, त्यामुळे ओढ्याला पाणी आले होते. आपण सध्या पाहतोय ते उटगी येथील दोड्डानाला तलावाला जाणारा हा ओढापात्र आहे आणि या ओढापात्रातून पाणी वाहू लागले आहे. रावळगुंडवाडी परिसरामध्ये देखील मंगळवारी दुपारी पावसाने झोडपून काढल्यामुळे येथील तलाव, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत होते आणि त्यामुळे या परिसरातील शेतकरी मात्र आता आनंद व्यक्त करीत आहेत.